परभणी घटनेच्या निषेधार्थ जालन्याच्या अंबड चौफुलीवर सकल आंबेडकरी संघटनेकडून रस्त्यावर येत निदर्शन करून घोषणाबाजी करण्यात आली आहे. त्यामुळे काही काळ वाहनांच्या रांगा लागल्याचं दिसून आलंय. या रास्ता रोकोमध्ये राजकीय नेत्यांनी देखील हजेरी लावल्याचं पाहायला मिळालं. काँग्रेसचे माजी आमदार कैलास गोरंट्याल यांच्याशी बातचीत केले आमचे प्रतिनिधी रवी शिकारे यांनी.
निषेधार्थ आज जालना शहरामध्ये आंबेडकरी चळवळीच्या वतीने या ठिकाणी रास्ता रोको करण्यात येत आहे. आपण बघू शकता, या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये जी आहे ती गर्दी आपल्याला पाहायला मिळत आहे. मोठ्या प्रमाणामध्ये निषेध या ठिकाणी व्यक्त केला जात आहे. या ठिकाणी तसेच राजकीय नेते देखील आल्याचं आपल्याला या चित्र पाहायला मिळत आहे. आपण पाहू शकतो, या ठिकाणी वाहनं देखील थांबवण्यात आलेले आहेत. या रास्ता रोकोमध्ये राजकीय नेत्यांनी सुद्धा आता हजेरी लावल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. या ठिकाणी काँग्रेसचे माजी आमदार कैलास गोरंट्याल हे देखील घटनास्थळी दाखल झालेले आहे. आपण या ठिकाणी पाहू शकतो की मोठ्या प्रमाणामध्ये घोषणा आणि हातामध्ये झेंडे घेऊन बॅनरबाजी करून या ठिकाणी घोषणा दिल्या जात आहे. जालन्याहून रवी शिकारे, Jalna Nayak Digital साठी जालना. काँग्रेसचे माजी आमदार कैलास गोरंट्याल आहेत. सर, काय सांगाल नेमकं या ठिकाणी रास्ता रोको करण्यात येत आहे, काय आपली प्रतिक्रिया?
परभणीमध्ये जे घटना झाली, त्या घटनानंतर जे कोम्बिंग ऑपरेशन करू लागले पोलिसांनी, ज्या लोकांना लाठी हल्ला करू लागले, गुन्हे दाखल करून, त्याचा प्रतिसाद म्हणून त्याच्या विरोधात आज निषेध करून रास्ता रोको आंदोलन करतोय आणि या रस्ता रोको शांततेने झाला पाहिजे म्हणून आम्ही सर्व इथं उपस्थित आहे आणि शांततेने या रस्ता आंदोलन करतोय.
त्या त्या घटनेसंदर्भात जो आरोपी आहे त्याच्यावर काही कारवाई झाली पाहिजे का?
हो, कारवाई झाली पाहिजे. मला आता जे माहित पडलं की त्याला मनोरुग्ण म्हणून जे डिक्लेअर केले ते चुकीची पद्धत आहे, वाचवण्याचा प्रयत्न करतात.
या ठिकाणी आपल्यासोबत आपण बघितलं की काँग्रेसचे माजी आमदार कैलास गोरंट्याल होते, ते या रास्ता रोको आंदोलनामध्ये मोर्चामध्ये सहभागी झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. आपण बघू शकतो की प्रचंड प्रमाणामध्ये गर्दी जी आहे ती जिल्हाधिकारी कार्यालयाकडे जाताना आपल्याला दिसत आहे. रवी शिकारे, Jalna Nayak Digital, Jalna.